लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र अद्वैतने कलाला आपल्यासोबत आता आबांच्या समोर आपल्याला प्रेमानेच राहावं लागेल असं सांगितलेलं आहे. त्यावरती कलाने ठाम नकार दिलेला आहे. कला सांगते, जे प्रेम नाही आहे त्या प्रेमाचं नाटक मी करणार नाही. अद्वैत म्हणतो, तुला नाही करायचं नको करू, पण मी मात्र आबांना असं दाखवूनच देणार आहे की माझं तुझ्यावरती प्रेम आहे. आता मात्र कला त्याला सांगते, एक गोष्ट लक्षात ठेव, आबांसमोर तू नाटक करशील आणि ज्या वेळेला तुझं नाटक समोर येईल त्यावेळेला आबांना काय वाटेल या पण गोष्टीचा तू विचार करायला पाहिजेस. अद्वैत म्हणतो, तेव्हाचं तेव्हा बघू. मग अद्वैत कलाला मनवून आता आबांच्या समोर आणतो. आबांच्या समोर आणल्यावरती आता मात्र अद्वैत सांगतो, आबा तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. कसं आहे ना, भांडण ही प्रत्येक नवरा बायकोमध्ये होत असतात. आज तुमच्यामध्ये आणि आजीमध्ये सुद्धा भांडणं झालीच असतील ना? आबा म्हणतात, हे बघ लेका, भांडणं होणं वेगळं आणि त्या भांडणानंतर एकमेकांशी हे असं वादाविवाद करणं वेगळं. यावरती अद्वैत म्हणतो, आबा माझं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालं हे तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे तुम्ही तेवढा तरी मला वेळ देऊ शकता ना. आता तुम्ही काळजी करू नका, मी न कोणत्याही प्रकारे घरामध्ये असं अस्वस्थ वातावरण होईल असा कोणताही प्रकार मी करणार नाही. आबा मला एकदा चान्स द्याल का? आबा म्हणतात, मी तुला कोण चान्स देणारा, तुला चान्स देणारी कला आहे. जर कलाला पटलं तर मात्र ती तुला नक्कीच चान्स देऊ शकते. यावरती अद्वैत म्हणतो, काही काळजी करू नका आबा, मी तिची काळजी घेईन. यावरती आता रूममध्ये आल्यावरती कला म्हणते, हे बघ, तू आबांसमोर कितीही नाटकं केलीस ना तरी मी तुझ्याशी प्रेमाचं नाटक करणार नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, ते सगळं जाऊ दे, मी आबांना सांगितलेलं आहे की उद्या आपण चाललेलो आहोत देवदर्शनाला, उद्या देवदर्शनाला जायचं आहे. यावरती कला म्हणते, मध्येच काय काढलंस? तर आता अद्वैत सांगतो, हो अगं ऐक, आपण देवदर्शनाला जाऊया जेणेकरून आबांना जरा बरं वाटेल, आबांना वाटेल की आपल्या दोघांच्यामध्ये सगळं काही सुरळीत आहे. कला म्हणते, तेच तर तुला सांगण्याचा मी प्रयत्न करते, सारखं सारखं हेच करून तू ना परत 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 स्वतःची पण फसवणूक करतोयस. अद्वैत म्हणतो, झालं तुझं लेक्चर? कला म्हणते, ठीक आहे, पण मी तुला याच्यामध्ये आधीच सांगते की मी तुझ्या प्लॅनमध्ये बिलकुल सामील नाही आहे. मी या सगळ्या प्लॅनमध्ये सामील नाही, कारण मला या सगळ्यामध्ये पडायचंच नाही आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो, बरं तुझं जे आहे ते तुझ्याजवळ, माझं आहे ते माझ्याजवळ. यावरती कला म्हणते, ठीक आहे, या सगळ्यामध्ये उद्या देवळात जायचं इतकं मात्र नक्की. असं म्हणत आता मात्र देवळात जाण्याचं दोघंजणं फिक्स करतात, ज्या देवळामध्ये त्यांच्यासमोर खूप भयानक प्रसंग येणार असतो आणि या प्रसंगातून आता मात्र अद्वैत आणि कला खूप मोठा धडा घेणार असतात. या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये दोघंजणं दुसऱ्या दिवशी मात्र आता जातात ते म्हणजे देवळामध्ये. ज्या वेळेला अद्वैत देवळामध्ये जात असतो, देवाच्या इथे आल्यावर त्याला खूप प्रसन्न वाटतं, पण त्याच वेळेला त्याच्यासमोर एक छोटीशी मुलगी येते आणि त्या मुलीकडे तो पाहतो आणि ती छोटीशी मुलगी रडत असते. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय झालं, तू देवळामध्ये येऊन आता इथे रडत का आहेस? यावरती ती मुलगी सांगते की मला न माझ्या बाबांना भेटायचं आहे. माझे बाबा माझ्यापासून खूप लांब आहेत, मी बरेच दिवस त्यांना शोधती आहे आणि या सगळ्यामध्ये माझी आईसुद्धा गेली आणि त्यामुळे मला माझ्या बाबांकडे जायचं आहे. पण या मुंबईत मी आले खरी, पण माझ्याकडे माझे बाबा अजिबात नाही आहेत. काय करू मी? माझ्या बाबांना शोधण्यासाठी मला उपाय सांगा. यावरती अद्वैत म्हणतो, तुझ्या बाबांचं नाव माहिती आहे का तुला? यावरती आता ती छोटीशी मुलगी सांगते, माझ्या बाबांचं नाव न मला नक्की माहीत नाही आहे, पण त्यांचा एक फोटो न माझ्याकडे होता, पण आत्ता तो फोटो माझ्याकडे नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैता त्या मुलीला सांगतो, तू एक काम कर, तू इथे कुणासोबत आलेली आहेस? यावरती ती मुलगी सांगते, मी इथे कुणाही सोबत आलेली नाही आहे, कारण ना या सगळ्यामध्ये मला तुम्ही कुणीही असं सांगितलं नव्हतं की इकडे तुझे बाबा भेटतील. फक्त मला एवढंच माहिती होतं की माझे बाबा कोल्हापुरात राहतात आणि म्हणून मी फक्त कोल्हापुरात आलेली आहे. कोल्हापुरात आल्यावरती मला आता या सगळ्यामध्ये त्यांचं ज्वेलरी शॉप आहे इतकंच माहिती आहे. यावरती अद्वैत म्हणतो, ज्वेलरी शॉप? तर मग ठीक आहे, तू एक काम कर, माझ्यासोबत चल, कारण मी सुद्धा ज्वेलरी शॉपचाच मालक आहे. माझ्या ओळखीमध्ये जितके आहेत ना कोल्हापुरातले ज्वेलरी हे, तेवढ्यांची तुझी मी भेट घडवून आणतो. असं म्हटल्यावरती मग मात्र ती मुलगी खूपच खुश होते आणि आता अद्वैतला सांगायला लागते, ठीक आहे, मग आता मी तुझ्यासोबत येते. त्यावरती देवी आईचा आशीर्वाद दोघं जण घेतात आणि अद्वैत सांगतो की या मुलीला, या छोट्या मुलीला जिथे कुठे तिचे आई बाबा असतील ते मिळू दे. आता आई तर तिची गेलेली आहे, किमान तिचे बाबा तरी तिला मिळू दे, इतकी तरी तिच्यावरती मेहरबानी कर, कुणासाठी इतका निष्ठुर होऊ नको. माझे बाबा माझ्याजवळ असून सुद्धा कधीच माझ्याजवळ नव्हते, निदान या मुलीचे बाबा तरी तिला मिळू दे आणि माझ्या हातून हे पुण्यकार्य होऊ दे. असं म्हणत देवी आईचा आशीर्वाद घेऊन अद्वैत त्या मुलीला घेऊन घरी येतो. घरी आल्यावरती आता मात्र सरोज अद्वैतला विचारते, अरे कोण आहे ही मुलगी? या मुलीला तू कसा काय इकडे घेऊन आलास? यावरती अद्वैत घडलेला सगळा प्रकार आईला सांगतो आणि तो सांगतो, या मुलीचे बाबा कोणीतरी या आपल्या कोल्हापूरमधले ज्वेलरी मालक आहेत, म्हणजे त्यांचं ज्वेलरी शॉप आहे असं तिचं म्हणणं पडलं आणि म्हणून फक्त मी तिला इकडे घेऊन आलेलो आहे. यावरती सरोज म्हणते, हो रे, तुझं वागणं बरोबर असलं तरीसुद्धा आपण तिच्या बाबांना शोधायला जाणार कुठे आहोत? यावरती अद्वैत म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये काहीतरी बघतो. असं म्हटल्यावरती आता ती मुलगी अद्वैतच्या घरात राहायला लागते.
ती मुलगी कोल्हापुरामध्ये आपल्या आई वडिलांना म्हणजे आपल्या वडिलांना शोधायला आलेली असते. यावरती कलाला ही गोष्ट समजते. कला अद्वैतला म्हणते, मला असं वाटते की या सगळ्यामध्ये तू एक गोष्ट कर, आपल्या कोल्हापूरमध्ये असलेले किती ज्वेलरी शॉप आहेत त्या सगळ्या ज्वेलरी शॉपची नावं लिहून काढ. कदाचित त्या ज्वेलरी शॉपची नावं लिहून काढलीस की त्या मुलीला सगळं काही आठवेल, बरोबर ना? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, ही तर तुझी आयडिया खूप भारी आहे. मग कला आणि अद्वैत दोघं मिळून त्या ज्वेलरी शॉप म्हणजे कोल्हापूरमध्ये जितके ज्वेलरी शॉप आहेत त्यांची सगळ्यांची नावं आडनावं ही अशी सगळी लिहून काढतात, जेणेकरून त्या मुलीला जरी का आडनाव आठवलं तरीसुद्धा ती मुलगी याच्यामध्ये सांगू शकेल की हो, हेच माझे बाबा आहेत किंवा हे माझ्या बाबांचं नाव होतं. मग दोघांनी मिळून आता सगळ्या ज्वेलरी शॉपची नावं लिहून काढलेली असतात. नावं लिहून काढल्यावरती मग मात्र त्या मुलीसमोर अद्वैत येतो आणि अद्वैत त्या मुलीला बसवतो आणि एक एक करत तिला आता सगळी नावं तो सांगायला लागतो. एक एक करत ज्या वेळेला सगळी नावं तिच्यासमोर येतात ती मुलगी थोडीशी कन्फ्यूज होते. तिला आता कळत नाही की याच्यामध्ये काय नाव आहे. सगळी नावं येतात पण कोणतंही नाव हे करायला ती तयारच नसते. ती कोणतंही नाव हो हे माझ्या बाबांचं आहे असं म्हणायला तयार नसते आणि बरीचशी नावं तिला आता कला आणि अद्वैत हे दोघंजण बसून बसून सांगत असतात, पण ती मुलगी काही बोलायलाच तयार नसते की नाही यातलं कोणतंही नाव नाहीये. मग मात्र इकडे आता सरोज येते आणि सरोज म्हणते, बास झालं हे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या इथल्या ज्वेलरी शॉपच्या मालकांची नावं करण्यापेक्षा आपलं चांदेकरांचं नाव इतकं मोठं आहे ना की आपण जर का या सगळ्यामध्ये पडलो आणि त्या ज्वेलरी शॉपचे मालक कुणी असतील आणि त्यांना जर का आपल्यावरती जर उगाचच आपण हे केले म्हणून आता संशय आला तर मात्र यामध्ये चांगलं होणार नाही असं मला वाटतंय. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही हा सगळा नाद सोडून द्यावा आणि उगाचच तिला हे करू नये. चांदेकर नाव म्हटल्यावरती ती मुलगी अलर्ट होते आणि ती मुलगी सांगायला लागते, हो चांदेकर, चांदेकर नाव आहे माझ्या वडिलांचं. आता मात्र इकडे अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो. सरोज म्हणते, बघितलंस, ही काहीही नाव घ्यायला लागले, आता चांदेकरांचं नाव घेण्याची हिला गरज काय? यावरती कला त्या मुलीला म्हणते, काय चांदेकर? यावरती ती म्हणते हो. आता मात्र तिकडे तितक्यात आलेला असतो म्हणजे आता प्रदीप आलेला असतो आणि ही दुसरी तिसरी कुणीही नसून प्रदीपची मुलगी असते. त्यावरती मग मात्र आता सरोज ती मुलगी चांदेकर म्हटल्यावरती प्रदीपकडे येते आणि प्रदीपला जाब विचारायला लागते, काय आहे हे सगळं? आता मात्र प्रदीप म्हणतो, काय आहे? त्यावरती घडलेला प्रकार सांगत आता सरोज सांगते, एक मुलगी आलेली आहे आणि ती सांगत आहे की तिच्या वडिलांचं नाव चांदेकर आहे. आता मात्र सगळा उलगडा होतो. ही मुलगी दुसरी तिसरी कुणीही नसून प्रदीपचीच मुलगी असते. प्रदीप आणि सरोजचं ज्या वेळेला पटत नसतं, 12-13 वर्षापूर्वी प्रदीप हे घर सोडून कायमचा निघून गेलेला असतो आणि त्याच वेळेला प्रदीप जेव्हा हे घर सोडून निघून जातो त्याच वेळेला प्रदीपचं अफेअर एका बाईसोबत असतं आणि त्याच्याचपासून त्याला ही मुलगी झालेली असते. हे सत्य मात्र आत्ता उघडकीला आलेलं असतं आणि ह्या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या घरामध्ये खूप मोठं वादळ येतं. चांदेकरांच्या घरामध्ये आलेल्या ह्या वादळामध्ये आता मात्र सरोजने अद्वैतला सांगितलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा या मुलीला इकडून हकलून लाव. पण आता कला मात्र त्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभी राहते आणि आता त्या मुलीला तिचा हक्क मिळवून देण्यासाठी लढते. या सगळ्यामध्ये अद्वैत आणि कला हे दोघंजणं त्या मुलीला तिचा हक्क मिळवून देण्यामध्ये यशस्वी कसे होणार आणि या सगळ्यामध्ये सरोजचा माज कसा उतरणार? सरोजला आत्तापर्यंत असलेली घमेंड तिच्या आता या मुलीच्या येण्यामुळे साप उतरून गेलेली असते. मालिकेमध्ये असे अजून बरेच ट्विस्ट येणार ज्याच्यामुळे मालिका पाहायला रंजक होणार.